नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये जसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया आपल्या पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 1009 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2270 रुपये. तर कमाल दर मिळाला 2580 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती 20,900 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2300 रुपये. तर कमाल दर मिळाला 2690 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती 3358 क्विंटल. किमान दर मिळाला 1300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2550 रुपये. तर कमाल दर मिळाला 3101 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर लाल कांदा. आवक होती 13,242 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1605 रुपये. तर कमाल दर मिळाला 2811 रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण लाल कांदा. आवक होती 4250 क्विंटल. किमान दर मिळाला 1350 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2300 रुपये. तर कमाल दर मिळाला 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव लाल कांदा. आवक होती 1145 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये. तर कमाल दर मिळाला 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचोर लाल कांदा. आवक होती 11,113 क्विंटल. किमान दर मिळाला 1055 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2430 रुपये. तर कमाल दर मिळाला 2701 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती 21,389 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2425 रुपये. तर कमाल दर मिळाला 2590 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती 34,026 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1900 रुपये. तर कमाल दर मिळाला 300 रुपये.